नमो नमः. आज आपण इयत्ता आठवीमधील 12वा पाठ पाहणार आहोत. या पाठाचे नाव आत्मनेपदीया आहे. तर या पाठाला आत्मनेपदीया असे नाव का देण्यात आलेले आहे? तर या पाठातील जे गुलाबी अक्षरातील शब्द आहेत हे पूर्ण आत्मनेपदी प्रत्यय असलेले क्रियापद आहेत, म्हणून या पाठाला आत्मनेपदीया असे नाव देण्यात आलेले आहे. आणि आत्मनेपद असलेले सगळे सुभाषित एकत्रित केलेले आहेत, म्हणून या पाठाला आत्मनेपदीया हे नाव देण्यात आलेले आहे. तर या पद्यपाठातील पहिला श्लोक हा सरस्वती मातेचा आहे. अपूर्व कहपि कोशोयम विद्यते तव भारती, वेतो वृद्धिमायाती क्षयमायाती संचयात. हे सरस्वती माते, भारती म्हणजे सरस्वती माते, तुझा कोश हा अपूर्व आहे. व्ययतो वृद्धिमायाती, व्यय म्हणजे खर्च करणे, खर्च केल्याने तो वाढतो, वृद्धिमायाती क्षयमायाती संचयात, आणि साठवल्याने त्याचा नाश होतो. म्हणजेच आपल्याकडील जे ज्ञान आहे, हे ज्ञान जर आपण इतरांना दिले तर ते वाढत जाते, आणि जर ते आपल्यापुरतेच मर्यादित ठेवले तर कालांतराने त्या विद्येचा सराव नसल्यामुळे ते नष्ट होते. म्हणून हे सरस्वती माते, तुझा कोश हा अपूर्व आहे, तुला दिल्याने ते वाढते ते ज्ञान आणि साठवून ठेवल्याने ते नष्ट होते. तर द्वितीय श्लोक हा मारुतीरायाचा आहे. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानरयुत्थ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. मनोजवम ज्याचा वेग मनाप्रमाणे आहे, मारुततुल्य वेगम म्हणजे ज्याचा वेग वाऱ्याप्रमाणे आहे, जितेंद्रियम ज्याने इंद्रियांना जिंकलेले आहे, बुद्धिमतां वरिष्ठम सर्व बुद्धिमतामध्ये श्रेष्ठ असलेल्या वरिष्ठ असलेल्या, वातात्मजम पवनदेवाचा पुत्र असलेला, वानरयुथ मुख्यम वानरांचा प्रमुख असलेला, श्रीरामदूतम प्रभू रामचंद्रांच्या दूताला शरणम प्रपद्ये मी शरण येतो. म्हणजे या श्लोकामध्ये मारुतीरायाचे सगळे विशेषण वापरण्यात आलेले आहे. मनाप्रमाणे वेग असलेल्या, मारुती वाऱ्याच्या वेगाप्रमाणे असलेल्या, त्याचबरोबर इंद्रियामध्ये जिंकलेला आणि बुद्धिमत्तामध्ये श्रेष्ठ असलेल्या, पवनदेवाचा मुलगा असलेल्या आणि सर्व वानरांचा प्रमुख असलेल्या अशा सर्व विशेषणांचे इथं उपयोग केलेला आहे या श्लोकामध्ये. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानरयुत्थ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये.
आता आत्मनेपदीयामधला तृतीय श्लोक हा कुसुमम वर्ण संपन्नम गंधहीनम न शोभते न शोभते क्रियाहीनम मधुरम वचनम तथा. खूप छान विचार सांगितला आहे की कुसुमम वर्ण संपन्नम, एखादे फुलं, कुसुमम फुलं, वर्णसंपन्न खूप कलरचे कलरफुल असले, खूप चांगले कलर त्याचे असले, परंतु गंधहीनम न शोभते, परंतु त्याला जर सुवासच नसेल तर ते शोभून दिसत नाही. मग त्याचबरोबर अगदी त्याचप्रमाणे न शोभते क्रियाहीनम मधुरम वचनम तथा, त्याचबरोबर आपण बोललेले जर ते क्रियेमध्ये नाही आणले तर आपले बोलणेसुद्धा व्यर्थ आहे, ते शोभून दिसत नाही. उदाहरणार्थ एखाद्याला आपण नुसतं म्हटलं की मी तुला फार मदत करेल आणि जेव्हा त्याला वेळ येईल तेव्हा जर आपण मदत केली नाही तर आपल्या बोलण्याचा उपयोग नाही. म्हणजे फुलं असून त्यांना जर सुवास नसेल तर ते शोभत नाहीत, न शोभते. आणि त्याचबरोबर आपले बोलणं असेल, त्या बोलण्याला कृतीची जोड असेल तरच ते शोभून दिसते, अन्यथा आपले बोलणे शोभून दिसत नाही. असा एक चांगला विचार या सुभाषितामधून सांगितला गेला आहे. आता चतुर्थ श्लोकामध्ये सांगितलं आहे, शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडित वक्ता दशसहस्रेषु दाता भवति वानवा. आता शतेषु शंभरामध्ये एखादा शूर होत दिसतो, सहस्रेषु सहस्र म्हणजे हजारामध्ये एखादा विद्वान पंडित दिसून येतो, तर वक्ता दशसहस्रेषु 10,000मध्ये एखादा वक्ता दिसून येतो आणि दाता भवती वानवा, आणि दाता म्हणजे देणारा मात्र हा दुर्मिळच, वानवा, वानवा म्हणजे एखादा दुर्मिळच दिसून येतो. मराठीमध्ये सुद्धा वानवा म्हणजे दुर्मिळ, रेअर, की बाबा कुठेतरी तो दिसून येतो या अर्थाने तो शब्द वापरला जातो. म्हणून इथे त्यांनी सांगितले की शतेषु जायते शूर, शंभरामध्ये एखादा शूर असतो, हजारामध्ये सहस्रेषुच पंडित, हजारामध्ये एखादा विद्वान असतो आणि वक्ता दशसहस्रेतु आणि बोलणारा एखादा 10,000मध्ये असतो. धन्यवाद.